बघा, एका क्रिकेटपटूने 9व्या सामन्यात 45 धावा केल्यामुळे त्याची सरासरी 2 ने कमी झाली, तर 9व्या कसोटीनंतरची त्याची सरासरी किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र, मात्र इथं सूत्रामध्ये बदल कोणता? सरासरीतील बदल बराबर धाव संख्येतील बदल भागीला एकूण सामने. मग इथं त्याच्या गणित म्हणते की 9व्या सामन्यात 45 धावा केल्यामुळे, मात्र प्रश्न असा उपस्थित करा की त्याच्या 8 सामन्यातील धावा किती? त्या मांडत असताना 8x अंशस्थानी मांडा, अधिक त्यानं 9व्या सामन्यात केलेल्या धावा मांडा 45. ही झाली एकूण धावसंख्या भागीला एकूण सामने किती तर 9. इकडं बराबर चिन्ह, 9व्या सामन्यात त्यानं 45 धावा केल्यामुळं धावांची सरासरी 2 न कमी झाली. ती मांडत असताना समजा त्याच्या 9ही सामन्याची सरासरी x, 9व्या सामन्यात 45 धावा केल्यामुळं सरासरी 2 न कमी झाली म्हणजे x वजा 2. ही अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो लक्ष द्या. आता x वजा 2 बराबर इकडं 8x अधिक 45 आणि भागीला 9. हे 9 इकडं परस्पर विरुद्ध बाजून जाताना x वजा 2 सोबत गुणिला बराबर 8x अधिक 45. 9 आतील पदाला गुणिला 9 गुणिला x 9x वजा 9 दोन्ही 18 बराबर 8x अधिक 45. 8x ला इकडे घ्या, येताना वजा स्वरूपात, 45 कडे जाताना 18 अधिक स्वरूपात. लक्ष द्या. आता ही वजाबाकी x आणि ही बेरीज 8 आणि 5 13 3 हाताला 1 2 आणि 4 6.
तर 9व्या कसोटीनंतरची त्याची सरासरी किती? धावांची त्याची सरासरी लेकरांनो 63 असणार, मात्र इथं पर्यायामध्ये उत्तर दर्शवलं नाही. लक्ष द्या. 9व्या कसोटीनंतरची या शब्दाचा अर्थ असा की त्याच्या 9 कसोट्यांची सरासरी धावसंख्या किती? 63 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, मात्र पर्यायात दर्शवलं नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.